क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या संवाद यात्रेस सुरुवात. पलूस कडेगाव मतदारसंघाचे युवा नेते, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड यांनी 14 ऑगस्ट मतदारसंघात प्रत्येक गावास गावनिहाय भेटीचा नियोजन दौरा सुरू केलाय. शरद पर्व आपण सर्व संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावात भेट देऊन तेथील शेतकरी व प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी प्रत्यक्ष भेटून सोडवणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही संवाद यात्रा सुरू केल्याचं शरद लाड यांनी सांगितलंय. माननीय शरदभाऊ लाड यांचा कडेगाव तालुक्याला गावनिहाय दौऱ्याचे नियोजन असं आहे की बुधवार 14 ऑगस्ट 2024 रोजी हिंगणगाव बुद्रुक संध्याकाळी 6 वाजता, ओपाळे वांगी संध्याकाळी 7:30 वाजता, गुरुवार 15 ऑगस्ट 2024 रोजी उपाळे मायणी संध्याकाळी 6 वाजता, एडे उपाळे संध्याकाळी 7:30 वाजता, शनिवार 17 ऑगस्ट 2024 रोजी बेलवडे संध्याकाळी 6 वाजता, सासपडे संध्याकाळ 6:30 वाजता, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी शाळगाव संध्याकाळ 6 वाजता, बोंबाळेवाडी संध्याकाळ 7:30 वाजता, सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी विहापूर संध्याकाळी 6 वाजता, रेणुशेवाडी संध्याकाळी 7:30 वाजता, मंगळवार 20 ऑगस्ट 2024 रोजी अपशिंगे संध्याकाळ 6 वाजता, कोतकडे संध्याकाळी 7:30 वाजता, बुधवार 21 ऑगस्ट 2024 रोजी देवराष्ट्रे संध्याकाळी 6 वाजता, अंबक संध्याकाळ 7:30 वाजता, गुरुवार 22 ऑगस्ट 2024 रोजी मोहिते वडगाव संध्याकाळी 6 वाजता, असद संध्याकाळी 7:30 वाजता, शुक्रवार 23 ऑगस्ट 2024 रोजी शिरसगाव संध्याकाळी 6 वाजता, चिंचणी संध्याकाळी 7:30 वाजता असा नियोजित दौरा असून या जनसंवाद यात्रेत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.